श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. प्रगती हे जीवनाचं ध्येय आहे, तर गती हा त्याचा आत्मा आहे. आता विचार करा, आपल्याला आयुष्य प्राप्त झालेलं आहे, नरदेह प्राप्त झालेला आहे. ज्याप्रमाणे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये प्रगती करायची, आता प्रगती करत असताना गती असणं आवश्यक आहे. नुसतं जर आपण पाहायला गेलो, आपल्या घराजवळ गाडी असते, टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो, नुसती गाडी असून उपयोगाची आहे का? अहो त्यामध्ये engine, petrol, diesel, C N G लागेल की नाही? गती मिळण्यासाठी हवा असणं गरजेचं आहे. जर टायरमध्ये हवाच नसेल, गती मिळेल का हो? इंजिन उत्तमाचं नसेल, चालेल का? नाही हो. मग तसंच आहे. मग प्रगती हे जीवनाचं ध्येय आहे, परंतु गती हा त्याचा आत्मा आहे. जीवनात पुढे पुढे जात राहणं म्हणजेच प्रगती करणं हे आपलं ध्येय असायला हवं. आपण जीवनात पुढे पुढे जात असताना मागे वळून पाहतो आणि मागे वळून पाहताना पुन्हा आपण टर्न मारतो. जे आपल्याला ध्येय गाठायचं ते न गाठता आपण पुन्हा मागे येतो. मग याचा अर्थ काय? ध्येय साध्य करण्यासाठी आपण सतत क्रियाशील असणं गरजेचं आहे. म्हणजे गती ही त्या प्रगतीचा आत्मा आहे. आपण केवळ ध्येय ठरवून थांबायचं नाही. आता आपण काय करतो, दहावी झाली, बारावी झाली, आता मला पुढे काय करायचं? माझ्या मित्रांनी सांगितलं मला पोलीस बनायचं आहे, दुसऱ्याने सांगितलं मला इंजिनियर बनायचं आहे, तिसऱ्याने सांगितलं मला डॉक्टर बनायचं आहे, चौथ्याने सांगितलं मला वकील व्हायचं आहे, पाचव्याने सांगितलं मला शिक्षक बनायचं आहे. अहो नुसतं ध्येय असून उपयोगाचं नाही, त्यासाठी मेहनत करणं गरजेचं आहे. त्यासाठी काय करावं लागेल हे पाहणं गरजेचं आहे. म्हणून सतत ध्येय साध्य करण्यासाठी क्रियाशील राहणं गरजेचं आहे. म्हणजेच गती ही त्या प्रगतीचा आत्मा आहे. नुसती गाडी असणं महत्त्वाची नाही, तर ती गाडी चालवणं गरजेचं आहे. नुसती गाडी बघा वरून कितीही चकाबका असली, परंतु आतमधलं संपूर्ण गंजलेलं आहे ना. तसंच आहे, आपण जर पाहायला गेलो, गती ही त्या प्रगतीचा आत्मा आहे. म्हणजे आपण केवळ ध्येय ठरवून थांबायचं नाही, तर ते ध्येय पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्नशील राहायला. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? आज आपण निर्णय घेतलेला आहे, मला शिक्षक बनायचं आहे, मला इंजिनियर बनायचं, मला डॉक्टर बनायचं, मला बघा वकील बनायचं आहे, काय करावं लागेल? बरोबर की नाही? आता डॉक्टर बनण्यासाठी बघा आपल्याला जी लाईन पकडायची, जो क्षेत्र निवडायचं आहे, सायन्स, कॉमर्स, आर्ट्स. जर आपण कॉमर्स निवडला तर आपल्याला डॉक्टर बनता येईल का? नाही, त्यासाठी सायन्स घेणं गरजेचं आहे. बरोबर की नाही?
आता विचार करा, प्रत्यक्षात आपण विचार जर केला, प्रगती म्हणजे जीवनात पुढे जाणं, आपल्यामध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे. नवीन गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, जुन्या गोष्टी आपण विसरून जातो, परंतु त्या जुन्या गोष्टींचं अवलोकन करून नवीन गोष्टी शिकत राहणं आणि त्यामध्ये यशस्वी होणंही गरजेचं आहे. आता गती म्हणजे सतत कार्यरत राहणं. आज आपण काय विचार करतो, हां मला ही परीक्षा द्यायची, मला एम पी एस सीची परीक्षा द्यायची, मला यू पी एस सीची परीक्षा द्यायची. आपण निर्णय घेतो, आज दिवसभर अभ्यास करतो आणि उद्या तेच पुस्तक आपण कुठे असतं ते आपल्याला माहीत नसतं. मग आपण काय केलं, ध्येय ठरवलेलं होतं परंतु क्रियाशील राहत नाही. सतत बघा, जे नियोजन आहे ते नियोजन आपण करत नाही, जे वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकानुसार आपण काम करत नाही. ह्यामध्ये आपल्याला बदल करणं गरजेचं आहे, यामध्ये आपल्याला सुधारणा करणं गरजेचं आहे, तरच बघा प्रत्यक्षपणे आपण यशस्वी होऊ शकतो. आता गती म्हणजे सतत कार्यरत असणं, हालचाल करत राहणं आणि प्रयत्नांची पराकाष्ठा करणं. आता नुसतंच आपण अभ्यास करत गेलो, परंतु आपल्याला पुढे काय बनायचं आहे, तर नक्कीच कुठली परीक्षा द्यावी लागते, कशा प्रकारे आपल्याला जावं लागेल, बरोबर की नाही? ज्या ज्या प्रकारे आपल्याला एक स्टेप बाय स्टेप जावं लागेल की नाही. मग तसंच उत्तमाचा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. एका गावात दोन मित्र राहत होते. त्या दोघांनाही मोठं झाल्यावर मोठे शास्त्रज्ञ व्हायचे होते. पहिला मित्र म्हणाला, बघा प्रत्यक्षात पहिल्या मित्राचं नाव रमेश. त्याने ध्येय निश्चित केलं आणि पुस्तके वाचायला सुरुवात केली. आणि दुसरा मित्र म्हणजे सुरेश. त्यानेही ध्येय निश्चित केले आणि त्यानेही पुस्तके वाचण्यासोबतच प्रयोगशाळेत जाऊन नवनवीन गोष्टी शिकायला सुरुवात केली. रमेशने सुद्धा खूप अभ्यास केला, पण तो फक्त पुस्तकांपुरताच मर्यादित राहिला. सुरेश मात्र सतत काहीतरी नवीन शिकत होता, प्रयोग करत होता आणि वर्षांनी रमेशला शास्त्रज्ञ होण्याची संधी मिळाली. पण त्याला संशोधन करण्यात खूप अडचणी येऊ लागल्या, कारण त्याला फक्त सिद्धांत माहीत होते, प्रत्यक्ष अनुभव नव्हता. आणि दुसरीकडे सुरेशने अनेक नवीन गोष्टींचा शोध लावला आणि त्याला शास्त्रज्ञ म्हणून खूप काही प्रसिद्धी मिळाली. केवळ ध्येय निश्चित करणं पुरेसं नाहीये, तर त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी सतत प्रयत्नशील असणं गरजेचं आहे. गती काळाचं बघा प्रत्यक्ष आपण पाहायला गेलो, गती काळाचं गरज आहे.
कारण आपल्याला पुढे जायचं आहे. दोन पावलं पुढे टाकली आणि एक पाऊल मागं टाकलं तर पोचू का हो? नाही पोचणार, वेळ लागेल. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, जीवनात आपल्याला पुढे जायचं आहे. लोकांवरती अवलंबून उपयोगाचं नाही आहे. माझ्या मित्राने, माझ्या मैत्रिणीने कोणता क्षेत्र निवडला, असं जर आपण करत गेलो तर आपण पुढे काहीच बनू शकत नाही. आपण आपला वेळ फक्त वाया घालवणार. आपण वेळ वाया घालवायचं नाही आहे. आपल्याला जीवनात नवीन संधी उपलब्ध होते, त्या नवीन संधीचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे. म्हणून आपल्यामध्ये सुद्धा मेहनत करण्याची तयारी असणं गरजेचं आहे. आपण लोकांकडे पाहत असतो, लोकांकडे पाहता पाहता आपलं आयुष्य निघून जातं, परंतु आपण काहीच पुढे करायला मागत नाही. असं होता कामा नये. आपण सुद्धा आप आपल्या नियोजनाप्रमाणे, आपण सुद्धा आपल्या वेळापत्रकानुसार काम करणं गरजेचं आहे. आपल्याला काय बनायचं आहे, थोडा वेळ लागला तरी चालेल, परंतु जे क्षेत्र निवडणार आहोत, जे आपल्याला बनायचं आहे, त्यासाठी आपण कटिबद्ध असणं गरजेचं आहे. एकदा का वेळ आपल्या हातून निघून गेली तर पुन्हा ती वेळ येणार नाही आहे. मित्रपरिवार मिळतील हो, आज हा मित्र नाही मिळाला तर दुसरा आहेच, परंतु वेळ ही आपल्याला बघा प्रत्यक्षपणे परत आणता येणार नाही. म्हणून जीवनाला गती असणं आवश्यक आहे. आपण विचार जर केला तर मागची मुलं, मागच्या मुली पुढे निघून जातील. मग गती असणं का आवश्यक आहे? आपल्याला एखादी सुरुवात करायची तर थांबायचं नाही. हा मित्र येईल किंवा ही मैत्रीण येईल किंवा कुटुंबातील सदस्य येतील किंवा नातेवाईक येतील किंवा समाज परिवर्तन घडवायचं असेल तर लोकं सोबत येतील. नाही, कोणावर अवलंबून राहायचं नाही आहे. आपल्याला उभं राहता आलं पाहिजे आणि आपल्याला जे कार्य करायचं आहे ना ते स्वतःहून पहिली सुरुवात करायची. पण आपण काय विचार करतो, अरे आपल्याला स्वच्छता करायची आहे, मग मी का म्हणून झाडू घेऊ हातात, सर्वांनी घ्यायला पाहिजे. अरे सुरुवात तर आपण केली तर नक्कीच समोरची लोकं बघा जी घरामधली आहे ती सुद्धा झाडू घेऊन उतरतील, परंतु सुरुवात ही आपल्यापासून झाली पाहिजे. आपण विचार करतो, अरे हा पहिला घरातून बाहेर निघाला पाहिजे किंवा ही व्यक्ती घरातून बाहेर निघली पाहिजे तरच आपण येऊ. म्हणजे आपण एकमेकांवर अवलंबून राहतो. परंतु आपण जर निर्णय घेतला तर नक्कीच बघा आपल्यामध्ये सुद्धा परिवर्तन दिसायला लागेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्यामध्ये जी प्रगती हे जे दिव जीवनाचं ध्येय आहे त्यासाठी गती हा त्याचा आत्मा जरी असला परंतु आपल्याला जिथपर्यंत पोहोचायचे तिथपर्यंत आपण पोहोचू शकतो. म्हणून वेळ न दवडता आपण कोणावरही अवलंबून न राहता आपल्याला कार्य करणं गरजेचं आहे. कारण कार्यसिद्धीस नेणे श्री समर्थ आहेत. आपण विचार नाही करायचा, आपण फक्त काय करायचं, बीज पेरायचं, दररोज पाणी घालायचं. बघा वृक्ष बरोबर वाढत असतात आणि नंतर मग येणारं फळं, नंतर येणारी फुलं हे आपल्याला कायमचीच मिळणार आहेत. म्हणून समर्थ म्हणाले, प्रगती हे जीवनाचं जरी ध्येय असलं तरी गती हा त्याचा नक्कीच आत्मा आहे. जय जय रघुवीर.